नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी ताईंना कधी मिळणार पैसे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आपल्या अंगणवाडी ताईंना पैसे कधी मिळणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अंगणवाडी ताईंना कधी मिळणार पैसे, पुन्हा कधी प्रश्नचिन्ह. सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत बहिणींना पैसे मिळाले, मात्र त्यांचे अर्ज लिहून देणाऱ्या या अंगणवाडी ताईंना त्यासाठी अजून एक पैसाही मिळालेला नाही. त्या सरकारच्या लाडक्या बहिणी नाहीत का, पुन्हा प्रश्नचिन्ह, असा प्रश्न अंगणवाडी सेविका संघटनांकडून विचारला जात आहे. बघा, या योजनेसाठी लाभार्थी महिलांना अर्ज लिहून देण्यात मोठी भूमिका अंगणवाडी सेविकांची होती. सरकारनेच तसे जाहीर केले होते आणि त्याचबरोबर प्रत्येक लाभार्थी महिलेसाठी अंगणवाडी सेविकेला 50 रुपये प्रोत्साहन भत्ता देण्यात येईल असेही सांगितले होते. महिलांना मेळाव्याला आणण्याची जबाबदारीही अंगणवाडी सेविकांवरच होती. बघा, एकूणच एका प्रत्येकी लाभार्थी महिलेसाठी अंगणवाडी सेविका जी आहे त्या सेविकेला 50 रुपये जो आहे तो प्रोत्साहन भत्ता देण्यात येईल असंही स्पष्ट GR मध्ये उल्लेख होता. आणि महिलांना जे पात्र लाभार्थी महिला आहेत त्या महिलांना मेळाव्याला आणण्याची जबाबदारीही अंगणवाडी सेविकांवरच होती. बघा, कमी मानधनावर काम. पहिला आहे अत्यंत कमी मानधनावर ग्रामीण व शहरी भागात हजारो महिला अंगणवाडी सेविका म्हणून काम करतात. दुसरं आहे अंगणवाडी केंद्रात 0 ते 6 वर्ष वयोगटातील बालके, गर्भवती व स्तनदा माता यांना पूरक पोषण आहार, पूर्वशालेय शिक्षण, लसीकरण, आरोग्य तपासणी आणि पोषण व आरोग्यविषयक शिक्षण या आरोग्यविषयक सेवांची माहिती अशा सर्व प्रकारची कामे त्यांना करावी लागतात. आणि यातील बहुसंख्य सेविका एकल, विधवा, परित्यक्त्या आहेत आणि त्यांना सरकारने त्वरित त्यांच्या कामाचे हक्काचे पैसे वितरित करावेत मागणी होत आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हा जो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना होता, या योजनेमध्ये GR मध्ये स्पष्ट असा उल्लेख होता की प्रत्येक लाभार्थीच्या प्रति एका लाभार्थ्याच्या पाठीमागे अंगणवाडी सेविकांना, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पात्र लाभार्थीच्या महिलेच्या मागे पण प्रति एका फॉर्मच्या पाठीमागे 50 रुपये देण्याचा ठरलेला होता. अजूनही शासन त्यांना एकही रुपया दिलेला नाही याचं स्पष्ट या ठिकाणी स्पष्टीकरण आपल्या सर्व महाराष्ट्रातील अंगणवाडी ताईंकडून आपल्याला अपडेट मिळत आहे.
त्यामुळे लवकरात लवकर शासनाने याच्यावरती योग्य तो निर्णय घेऊन या अंगणवाडी ताईंना देखील हा जो प्रोत्साहन भत्ता ठरलेला होता तो देण्यात यावा, एवढंच आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला विनंती करीत आहोत. एकूणच या अंगणवाडी ताईंना लवकरात लवकर हे जे त्यांच्या कष्टाचे पैसे आहेत त्यांना लवकरच मिळाला पाहिजे, याबद्दल आपण देखील सर्वजण या ठिकाणी एका ठाम मताने सरकारला या ठिकाणी विनंती करीत आहोत. बघा, एकूणच अशा पद्धतीने अंगणवाडी ताईंना कधी मिळणार पैसे, कधी पुन्हा प्रश्नचिन्ह, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.